यंदा लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील अनेक समीकरणं पूर्णपणे बदलून गेली आहेत. मागच्या दोन वर्षात राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये उभी फूट पडून शिंदे गट आणि अजित पवार गट दोन नवे गट अस्तित्वात आले आहेत. पुढे या दोन्ही गटांनाच मूळ पक्ष असा दर्जा मिळाल्यानं आपलेच गट हेच खरे पक्ष असा दावा करणाऱ्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मोठा धक्का बसला होता. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी दिलेला कौल पाहता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मोठा दिलासा मिळाला. नाही म्हणायला एकनाथ शिंदेंनी आपली बऱ्यापैकी प्रतिष्ठा राखली, मात्र अजित पवार यांची मात्र या निवडणुकीत जबरदस्त पिछेहाट झाली. खुद्द बारामतीमध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा दारुण पराभव झाला. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकीत लढवलेल्या चारपैकी तीन जागा मोठ्या फरकानं गमवाव्या लागल्या. त्यात महायुतीमधील इतर मित्र पक्षांनाही अजित पवार यांच्यासोबत आलेल्या आमदारांकडून फार मतं ट्रान्सफर होऊ शकली नाही. त्यामुळे निवडणुकीचा निकाल लागल्यापासून महायुती आणि अजित पवार गटात मोठी खतखत निर्माण झाली आहे. त्यातूनच अजित पवार गटातील अनेक नेते अस्वस्थ असल्याचं समोर येत आहे. या अस्वस्थ असलेल्या नेत्यांमधील सर्वात मोठं नाव आहे ते म्हणजे chhagan bhujbal यांचं. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यापासून chhagan bhujbal कुठल्या ना कुठल्या कारणाने नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. लोकसभा निवडणुकीपूर्वी नाशिकमधून लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यानं भुजबळ नाराज झाले होते. तर आता अजित पवार गटातून राज्यसभेसाठी आपल्याऐवजी सुनेत्रा पवार यांना संधी दिली गेल्यानं भुजबळ नाराज झाले आहेत. या नाराजीमधूनच chhagan bhujbal हे शरद पवार यांच्याकडे स्वगृही परततील असा दावा केला जात आहे. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी chhagan bhujbal हे शरद पवार गटात जाणार, अजित पवार यांच्यासोबत राहणार की स्वतःचा वेगळा पक्ष काढणार, की मग जशी चर्चा आहे तसं ते उद्धव ठाकरेंच्या गटात जाणार, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आता मुख्य विषयाला हात घालण्यापूर्वी chhagan bhujbal यांच्या राजकीय कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घ्यायचा झाल्यास chhagan bhujbal यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही शिवसेनेपासून झाली होती. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात सेनेला जे धडाकेबाज नेते लाभले त्यापैकी एक म्हणजे chhagan bhujbal होय. भुजबळ यांनी शिवसेनेमधून नगरसेवक, महापौर पदापासून ते आमदारकीपर्यंत मजल मारली. मात्र नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला देशात मंडल आयोगाच्या मागणीसाठी तीव्र आंदोलनं झाली असताना भुजबळ यांचे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी तीव्र मतभेद झाले. त्यातून भुजबळ यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी भुजबळ यांचं काँग्रेसमध्ये जोरदार स्वागत झालं होतं. तसेच भुजबळ यांच्या या पक्षप्रवेशामध्ये अर्थातच शरद पवार यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यानंतर पुढच्या काळात chhagan bhujbal यांनी कायम शरद पवार यांना भक्कम साथ दिली. अगदी शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेस सोडून राष्ट्रवादीची स्थापना केल्यावरही भुजबळ हे शरद पवार यांच्यासोबत राहिले.
त्यावेळी आपल्याला काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदाची ऑफर देण्यात आली होती, मात्र आपण काँग्रेसमध्ये न राहता शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं, असं chhagan bhujbal आवर्जून सांगतात. मात्र या chhagan bhujbal यांनी गतवर्षी अजित पवार यांनी बंड केल्यावर शरद पवार यांच्यासोबत न राहता अजित पवार यांना साथ दिल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं. मात्र आता chhagan bhujbal यांच्या नाराजीच्या चर्चांना ऊत आल्यानं भुजबळ कुठला राजकीय निर्णय घेतात याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सुरू असलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर समता परिषदेची बैठक नुकतीच झाली. या बैठकीमध्येही chhagan bhujbal यांनी वेगळी भूमिका घ्यावी अशी मागणी करण्यात आली होती. ओबीसी आरक्षणाला धक्का देऊन सरकार मराठा नेते मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करण्याच्या तयारीत आहे, त्या बाबतीतही आपल्यावर अन्याय होतोय, त्याचबरोबर लोकसभेतही आपल्याला डावललं गेलंय असं सांगत समता परिषदेतील पदाधिकाऱ्यांनी chhagan bhujbal यांना वेगळी भूमिका घेण्याचा आग्रह केलाय. मात्र त्यावर chhagan bhujbal मी नाराज आहे असं तुम्हाला म्हटलेलं नाही, राजकारणात पक्षामध्ये काही गोष्टी मिळतात तर काही गोष्टी मिळत नाहीत, ते पाहून पुढे जायचं असतं, आज नाही तर उद्या होतं, आपण काम करत राहायचं असं विधान भुजबळ यांनी समता परिषदेच्या बैठकीत केलं. मात्र नंतर भुजबळ यांनी मी अजित पवार यांच्यासोबत नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे असं सांगत खळबळ उडवून दिली आहे. chhagan bhujbal यांच्या नाराजीमुळे त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत ज्या शक्यता समोर येत आहेत त्यामधील पहिली शक्यता म्हणजे chhagan bhujbal हे परत शरद पवार गटात जातील. ही शक्यता सर्वाधिक असण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतरही शरद पवार यांनी अजित पवार यांच्यासोबत गेलेल्यांसाठी आपले दरवाजे बंद केलेले नाहीत. त्यामुळेच फुटीनंतर अजित पवार गटात गेलेले निलेश लंके आणि बजरंग सोनवणे यांना पुन्हा पक्षात घेऊन त्यांना शरद पवार यांनी लोकसभेची उमेदवारी दिली आहे. एवढंच नाही तर हे दोघेही निवडून देखील आले. त्यामुळे chhagan bhujbal यांच्यासारखा ज्येष्ठ सहकारी माघारी फिरत असेल तर शरद पवार त्याला नाकारणार नाहीत. तसेच लोकसभा निवडणुकीदरम्यान नाशिकमध्ये बदललेल्या गणिताचा विचार केल्यास भुजबळ यांच्यासाठीही परत शरद पवार यांच्याकडे जाणं फायदेशीर ठरेल असं चित्र आहे. त्यामुळे भुजबळ हे परत शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. मात्र मागच्या वर्षभरापासून उद्भवलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि त्यावर chhagan bhujbal यांनी घेतलेली भूमिका हा त्यांच्या घरवापसीमध्ये अडथळा ठरू शकतो. chhagan bhujbal यांच्या नाराजीनंतर समोर येत असलेली दुसरी शक्यता म्हणजे ते पुन्हा एकदा ठाकरेंसोबत जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. खरं तर वर उल्लेख केल्याप्रमाणे chhagan bhujbal यांचं राजकारण बाळासाहेब ठाकरेंच्या छत्रछायेखाली सुरू झालं होतं. मात्र भुजबळ यांनी शिवसेना सोडल्यावर दोघांनीही एकमेकांवर बेछूट टीका केली होती. मात्र कालौघात ठाकरे आणि भुजबळ यांच्यातील कटुता बरीच कमी झाली. तसेच महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली chhagan bhujbal हे मंत्री म्हणून देखील काम पाहत होते. सद्यस्थितीत नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत chhagan bhujbal यांचा प्रभाव असलेल्या नाशिक पट्ट्यामधील समीकरणं ही पूर्णपणे बदलली आहेत. येथे chhagan bhujbal हे महायुतीच्या उमेदवारांना अपेक्षित सहकार्य करू शकले नव्हते. त्यामुळे विधानसभेच्या दृष्टीनं भुजबळ यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. अशा परिस्थितीत ते अजित पवार यांच्याऐवजी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य करून ठाकरे गटात देखील प्रवेश करू शकतात.
या दोन शक्यतांव्यतिरिक्त तिसरी शक्यता म्हणजे भुजबळ हे सद्यस्थितीत अजित पवार गटातच राहण्याचा निर्णय घेऊ शकतात. सध्या chhagan bhujbal हे अजित पवार यांच्यावर नाराज असले तरी अजित पवार गटातून बाहेर पडून समता परिषदेच्या जोरावर स्वतंत्रपणे वाटचाल करण्यासाठी अनुकूल परिस्थिती नाही. त्यात सध्या गाजत असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर chhagan bhujbal यांनी विरोधी भूमिका घेतलेली आहे. तसेच मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील हे भुजबळ यांच्यावर बेछूट टीका करत आहेत. त्यामुळे शरद पवार गट आणि ठाकरे गटासाठी भुजबळ हे तोट्याचा सौदा ठरू शकतात. अशा परिस्थितीत शरद पवार गट किंवा ठाकरे गटाकडून त्यांना पक्षात घेतलं जाण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे भुजबळांकडून काँग्रेसच्या पर्यायाची चाचपणी होऊ शकते. मात्र सर्व शक्यतांचा नफा तोटा गृहीत धरला तर सद्यस्थितीत नुकसान होत असलं तरी भुजबळ यांना अजित पवार गट सोडणं शक्य होईल असं वाटत नाही. आता विविध कारणांवरून नाराज असलेले chhagan bhujbal हे खरोखरच अजित पवार गट सोडतील का? त्यांनी अजित पवार गट सोडल्यास त्यांच्यासमोर काय पर्याय असतील याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.